लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की श्रीनिवास एम डी साहेबांकडे हात जोडून रिक्वेस्ट करत असतो की मला अजून थोडासा वेळ द्या, मी अजून चांगलं काम करेन, तर मला तुम्ही नोकरीवरून काढून टाकू नका, माझं घर माझ्या ह्याच्यावरच चालतं, माझी मुलं काहीही करत नाहीत. त्यावेळेस एम डी साहेब म्हणतात की माझ्या पुढे हात जोडण्यापेक्षा तुम्ही अगोदर तुमच्या मुलांनाच कामाला लावलं असतं तर तुमच्यावर ही वेळ आली नसते, तर माझा निर्णय काही बदलणार नाही, तुम्ही सांगितल्याप्रमाणे रिटायरमेंट घेऊन टाका. आणि हे ऐकून श्रीनिवासला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. यातली काहीही गोष्ट त्याने लक्ष्मीला सांगितलेली नसते, त्याच्यामुळं श्रीनिवास एकटंच हे सगळं सहन करत असतो. इकडे जान्हवीला सोडायला जयंत कॉलेजमध्ये येत असतो. पुन्हा त्याचा जान्हवीचा मित्र जान्हवीला भेटायला येतो आणि तो तिच्याशी गप्पा मारत असतो. हे जयंतला अजिबात आवडत नाही की जान्हवीशी माझ्याशिवाय कोणीही हात लावायचा नाही आणि तिच्याशी प्रेमाने बोलायचं नाही. त्यानंतर त्याचा तो जान्हवीचा तो मित्र फोनवर बोलत असतो. जयंत वर टेरेसवर जातो आणि कुंडी त्याच्या डोक्यामध्ये घालतो. त्यामुळं त्या मित्राच्या जीवावर बेतलेली आहे आणि तो खूप असा भयानक जखमी झालेला आहे. परंतु जयंतचं हे काळं कारस्थान काही मुलींनी पाहिलेलं आहे आणि त्या जान्हवीच्या फ्रेंड्सच असतात. काय आता त्या जानूला झालेला प्रकार सांगणार का, हे पाहणं खूप.